नाशिक जिल्ह्यातील येवला शहर पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार 20 ऑक्टोबर रोजी वॉच पेट्रोलिंग करत असताना येवला पोलीस ठाणे हद्दीत दोन इसम अवैधरित्या पिस्टल बाळगून कोर्टाच्या परिसरात फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. तात्काळ वरिष्ठांना याबाबत माहिती दिली. सदर ठिकाणी जात सापळा रचत मुक्तिभूमी येवला कोर्टासमोर देवी खुंटाकडून दोघे जण नंबर नसलेली प्लेट व रायफलचे चित्र असलेले स्कूटरवर येताना दिसली. सापळा रचत या दोघांना अडवत विचारपूससाठी पोलीस ठाण्यात आणले असता त्यांच्या अंगझडतीतून प्रथम एक गावठी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतूस मिळून आले. तसेच त्यांनी दिलेल्या माहितीवरून इतर दोघांकडून एक गावठी पिस्तल व जिवंत काडतूस मिळून आले. स्कूटरसह 1,44,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. इम्रान मुनव्वर पठाण, कामिल शकील शेख, मस्तान उर्फ अरबाज शेख, सर्व राहणार येवला, तसेच एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी येवला पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.